खरबी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवर पिकअप वाहनाच्या चालकाने बसला धडक दिली. यात सुदैवाने जीवितहानी टळली आहे, मात्र बसचे नुकसान झाले. या प्रकरणी आरोपी पिकअप वाहन चालकाच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील खरबी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवर दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान संजय जाधव, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार तुमसर, हे बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू त्रेसष्ट एकवीसमध्ये प्रवासी बसवून नागपूर येथून भंडारा मार्गे तुमसरला जात असताना रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान बसच्या मागेहून येणाऱ्या बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए ए अठ्ठावीस शहात्तरचा चालक शुभम मंडाले, वय तीस वर्षे, राहणार परसोडी याने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगात आणि निष्काळजीपणे चालवून बसला मागेहून धडक दिली. यात सुदैवाने जीवितहानी टळली आहे, मात्र अपघातात बसचा मागील बपर तुटून बसचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादी संजय जाधव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे आरोपी वाहन चालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार उईके हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.